आम्ही तुमच्याकडे काही मागणार नाही, फक्त आमचं एकच मागणी आहे आपल्याकडे की संस्थापक या नात्यानं आम्हाला सन्मानाची, आत्मसन्मानाची वागणूक मिळावी, एवढाच हेतू आम्ही तुमच्या पुढे ठेवतो. कारण पदाला आपापलेली माणसं आम्ही नाही आहोत. कारण मी सुद्धा kolhapur जिल्हा वकील संघटनेचा उपाध्यक्ष म्हणून मी निवडून आलेलो आहे. एका शिक्षण संस्थेचा चेअरमन म्हणून काम करतोय. आम्हाला कसली अपेक्षा काही राहिलेली नाही. अपेक्षा फक्त एकच होती की बँकेचं कामकाज जे आहे, बँकेचं कामकाज चांगलं चालवावं. ह्या गोरगरीब लोकांनी आज तुम्हाला माहिती आहे शासनाची धोरणं बदलत चाललेली आहेत. भविष्यामध्ये सहकारी बँका टिकतात की नाही तिची परिस्थिती चाललेली आहे. आज आमचा असोळा कोर्ले साखर कारखाना सहकार तत्वावर चालणारा साखर कारखाना, आज साखर कारखान्याकडे बघितलं की दालमिया साखर कारखाना म्हणून बोर्ड लिहिला गेलेला आहे की ज्या साखर कारखान्यापुढे पूर्वी एक सहकार तत्वावर असताना आम्हाला चहा प्यायचा अधिकार होता, आम्हाला जाऊन आज जनरल मिटिंगला प्रश्न विचारायचा अधिकार होता. आज तिथं कुंपण घातलेलं आहे, कुंपण. त्या कुंपणाच्या पलीकडे आम्ही जाऊ शकत नाही. आज आमची एवढी म्हणजे एवढी परिस्थिती भविष्यात सहकारांची वाईट परिस्थिती होत चाललेली आहे. आज मगाशी आमच्या प्राध्यापक रोशन पाटील सरांनी बँकेची तुलनात्मक परिस्थिती सुद्धा सांगितली की बँकेच्या ठेवीत वाढ झालेली आहे, कर्जात वाढ झालेली आहे, एनपीएत वाढ झाली, एनपीए कमी झालेला आहे बँकेत, सीडी रेशो मेंटेन केलेला आहे, गंगाजळ बँकेचा कमी केलेला आहे. सात वर्षामध्ये खूप बँकेची प्रगती झालेली आहे. आणि तुम्ही काय केलं बँकेचे गेल्या वर्षी पाच पाच चेअरमन असताना तुम्ही तुम्ही काय केलं? तुम्ही पाच वर्षामध्ये बँकेच्या ठेवीचं तुमचं प्रमाण बघा, कर्जाचं प्रमाण तुमचं बघा, तुम्ही चुकीची कर्ज दिली, तुमची वैयक्तिक येणं असणाऱ्या लोकांना कर्ज देऊन तुम्ही तुमचं येणं वसूल केलं. हे आम्हाला सगळ्या सिस्टीम्स माहीत होत्या. आम्ही सातत्यानं त्याविरुद्ध आवाज उठवला. आणि आज एकनाथ पाटील साहेबांनी ही बँक एवढी डेव्हलप करत असताना, चांगल्या पद्धतीने डेव्हलप केली असताना आज काहीतरी शिंतोड उडवताय तुम्ही, काही वेगळे वेगळे आरोप तुम्ही करताय. पण मला असं म्हणायचं आहे की ज्या तुम्ही संचालक मंडळामध्ये काम करत असताना तुम्ही सुद्धा त्या प्रोसिड मिटिंगला हजर होता. त्या मिटिंगमध्ये तुम्हाला जर आता तुम्ही टीका करता, ही टीका जर त्या काळामध्ये जर तुम्ही केली असती संचालक मंडळामध्ये असताना तर सभासदांना निश्चित मान्य केली असती. मी सुद्धा एक सर्वसामान्य सभासद बँकेचा म्हणून मी सुद्धा मान्य केलं असतं. परंतु तुम्ही त्या काळामध्ये तुम्ही स्वतःच तुम्ही काही विरोध केला नाही. त्या काळाला तुम्ही काही प्रश्न असतील त्या प्रश्नाला तुम्ही संमती दिली आणि आता पॅनेल उलट झाले म्हटल्याबरोबर तुम्ही बेछूट आरोप करता.